नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. विनापरवाना पिस्तूल बाळगल्याप्रकरणी मनीष नागोरीसह इतर दोघांची निर्दोष मुक्तता. इचलकरंजी शहरात दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार तेरा रोजी गावभाग पोलिसांना सागर अण्णासो कचरे, राहणार इचलकरंजी, हे अमराईमळा काळ्या ओढ्याजवळ रस्त्यावरती बेकायदेशीर गावठी बनावटीचे पिस्तूल एक मॅगझिनसहित एक जिवंत राऊंड घेऊन फिरतो आहे, अशी बातमी गावभाग पोलिसांना कळल्यानंतर सापळा रचून पोलिसांनी त्याला अटक केली. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडून गावठी पिस्तूल, एक मॅगझिन व एक जिवंत राऊंड मिळून आले. म्हणून गावभाग पोलीस ठाण्यात भारतीय हत्यार कायदा कलम तीन एक पंचवीस व मुंबई पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सागर कचरे याच्या विरुद्ध तपास करून प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी इचलकरंजी श्री इंगळेसो यांच्या कोर्टात आरोपपत्र दाखल केले होते. सदरचा खटला कोर्टामध्ये चालला असून सरकार पक्षातर्फे एकूण पाच साक्षीदार तपासण्यात आले. साक्षी पुराव्यानुसार सागर अण्णासो कचरे याने आरोपी श्री मनीष रामविलास नागोरी यांच्याकडून हत्यार विकत घेतले होते व सदरचे हत्यार रवींद्र पुंडलिक वळकुंडे यांच्याकडे काही दिवसांसाठी ठेवले होते, म्हणून त्यांना सदर खटल्यात आरोपी केले होते. सरकारतर्फे तपासण्यात आलेल्या पाच साक्षीदारांच्या उलट तपासात आरोपी यांचे वकील संजय नरंदेकर व ॲडव्होकेट लाजिम मुजावर यांनी साक्षीदारांच्या जबाबातील विसंगती दिसून आली. सागर कचरे यांना अटक करताना पोलिसांनी तसेच पंचनाम्यातील पंच यांनी स्वतःचा अंगझाडा आरोपीस दिलेला नसून आरोपीकडून जप्त केलेली पिस्तूल ही कायद्याच्या तरतुदीत बसत नाही. त्याचप्रमाणे सदर खटल्यामध्ये कोणताही स्वतंत्र साक्षीदार तपासलेला नसून फक्त पोलिसांच्या साक्षी आरोपी शिक्षा देणे इतपत पुरेशा होत नाहीत, असा बचाव वकिलांनी कोर्टाच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर सदरचा बचाव माननीय कोर्टाने ग्राह्य धरून वरील तिन्ही आरोपींची दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी निर्दोष मुक्तता केली. यामध्ये सागर कचरे यांच्या वतीने ॲडव्होकेट संजय नरंदेकर यांनी काम पाहिले, तर मनीष नागोरी व रवींद्र वळकुंडे यांच्या वतीने ॲडव्होकेट लाजिम मुजावर यांनी काम पाहिले. त्यांना या कामी नितीन सुतार यांनी सहकार्य केले.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.